जेव्हा तुम्ही स्वतःच्या डोळ्याने पाहा. रॉबी बस आली.
પંડિત જવાહરલાલ નહેરુ આ યુવા દેશના
जेथे आम्ही राहायला आहोत तो तुम्हाला मी रूम दाखवतो, कारण काल संध्याकाळी येऊन आम्ही इथे बुकिंग आमची ऑलरेडी होती. हा रॉबी रेडी होत आहे आणि ही वन बॅच रूम आपली रेडी होऊन आता आपण जात आहोत. पुन्हा एकदा सर्वांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि आपण आज जात आहोत Statue of unity बघण्यासाठी. Very good Robbie, yes boss, very good. चला मग जाऊया, काय व्ह्यू आहे, कसा आहे बघूया. आता आपल्यापुढे होत आहे सनराईज. तुमच्यापुढे तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये, मला सुद्धा वाटत असेल की तो दिसत असेलच, कारण आता वाजले आहेत सात आणि आपल्याला आपल्या रूमवरून जायचं आहे दहा किलोमीटर, पण आपल्याला तिकडे सात किलोमीटर जायला लागेल आणि सात किलोमीटरवरून तीन किलोमीटरपर्यंत आपल्याला त्या लोकांची बस असेल. त्या बसचं तिकीट आपल्या तिकिटामधूनच असेल. मग तिथे गेल्यानंतर आता काय आहे, कसं आहे ते आम्ही तुम्हाला दाखवू. किती मोठं स्मारक आहे, मी जर नाही पाहिलं पण आता बघू आणि तुम्हाला दाखवू. ज्या जागेवरती आपल्याला बस भेटेल त्या जागेचं नाव आहे श्रेष्ठ भारत भवन. आपल्याला फक्त एंट्री आहे श्रेष्ठ भारत भवनपर्यंत, त्याच्यापुढे प्रायव्हेटला कुणालासुद्धा आतमध्ये एंट्री नाही तिकिटाशिवाय. खूप सुंदर परिसर आहे. गुजरातमध्ये पहिल्या प्रथम एवढी सुंदरता मी कुठेसुद्धा नाही पाहिली. हा वाटते माझ्या डाव्या बाजूला मॉल असेल, मॉलचं नावसुद्धा मी नाही पाहिलं. एक सांगायचं रिझन म्हणजे इथे आतमध्ये बॅगा अलाउड आहेत की आम्हालासुद्धा नाही माहिती, कारण आपण जेव्हा जातो बॅग घेऊन तेव्हा ते लोक आपल्याला वाटते बॅग अलाउड नाही देत. आणि कॅमेरा घ्यायचा असेल तर आपल्याला कॅमेऱ्याची पे करावा लागतो, तेव्हा कॅमेरा आपल्याला ते लोक आतमध्ये एंट्री देतात, त्याच्याशिवाय आपल्याला एंट्री ते लोक देणार नाही. आणि सकाळी सकाळी पहिल्या प्रथम घ्यायचा रॉबी चहा, कारण चहा सकाळची सुरुवात जरी आपण देवाच्या नावाने केली तर प्रत्येक माणूस हा चहा पितो आणि पितोच. चहाची जर आठवण सकाळी रोज असते माणसाला, म्हणून मला प्यायचा आहे चहा.
एवढा सुंदर परिसर आहे की माझं कॅमेऱ्याच्या बटनावरती बोटच नाही जात बंद करण्यासाठी. मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघते, तुम्ही कॅमेऱ्याद्वारे बघणार. खरोखर मी इम्पॉसिबल, मी तुम्हाला सांगू नाही शकत. एवढा परिसर सुंदर आहे ना, खरोखर तुम्ही एकदा तरी व्हिजिट करा. जर एकदा तरी व्हिजिट करा प्लीज. आता आपल्या डोक्यावरती आलेला आहे एकता द्वार, म्हणजे आपण स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या आतमध्ये प्रवेश केला. आणि माझ्या आता डाव्या बाजूला आहे एकतानगर स्टेशन आणि आपल्या जो समोर आहे तिरंगा बावटा, म्हणजे आपल्या देशाची शान, त्याला आपण नमन करतो आणि सलाम करतो. जय हिंद, जय भारत. एकता नगरला जर आपल्याला यायचं असेल तर आपल्या मुंबईहून दादर स्टेशनहून संध्याकाळी सात किंवा आठच्या दरम्यान एक ट्रेन सुटते. ती ट्रेन इथे रात्री एक दोन वाजता एकतानगरला पोचते. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही एकतानगर स्टेशन मला म्हणजे आमचे उत्तमचं कोणी इथे आलं असेल बाईक घेऊन. चल रवी पुढे चल, मी मागे येतो, चल. मला वाटतं की आपल्या भारताचा नकाशा हा मार्बलमध्ये बनवून ठेवला आहे असं वाटते. फॉर परिसर हे फॉरेनमध्ये आम्ही गाडी चालवत आहोत असं आम्हाला वाटते. मला वाटते इथे बाईकची पार्किंग लास्ट असेल. हे लोक बाईक आतून घेऊन देत नाही आणि आम्हाला आता इथून जायला. पुढे मला पोलीस दिसतात, बघूया पोलिसांना विचारू बाईक पार्किंग कुठे आहे ते. रॉबी त्यांना विचारत होता की आम्हाला चहा कुठे भेटेल, त्यांनी सांगितलं आमच्याकडून घेऊन प्या. आपके पास का मत दे हमको होटल होटल में.
वापस जाना पड़ेगा.
हाँ हाँ.
वहाँ कोई भी हाँ, गए थे कल, हम लोग गए थे.
तो बाजार कहाँ है? फोटो थोड़ी किलो आप
<laughs> नाही नाही, thank you sir, thank you, thank you sir.
अच्छा
<laughs>
यहाँ पार्किंग करना बंद कर दो पहले आप.
बाईक पार्किंगमध्ये टाकून आलो तेव्हा सकाळचं धुसं पडलं होतं आणि धुशामध्ये आम्हाला तीन किंवा साडेतीन किलोमीटर एवढ्या लांबून तरी statue of unity दिसत हो. ही आता बस आली आणि ही बस आपल्याला आता statue of unity इथे घेऊन जाईल. चला मग बसमध्ये बसूया. मला वाटते ए सी बस असेल. बसमधून जेव्हा मी उतरलो तेव्हा आमच्यासमोर Sardar Vallabhbhai Patel, Sardar Vallabhbhai Patel खरोखर तुम्हाला सलाम. भारताचे उपपंतप्रधान. ह्या आता इथून एंट्री काउंटर. आम्ही पोचलो साडेसात वाजता तेव्हा एंट्री काउंटर बंद होतं, कारण एंट्री काउंटरचा टाईम आहे आठ वाजता. सरदाराविषयी मला दोन शब्द बोलायचे होते तुमच्याशी. Sardar Vallabhbhai Patel हे महान स्वातंत्र्य सैनिक आणि एक थोर राजकारणी होते. Sardar Vallabhbhai Patel यांना भारताचे लोहपुरुष म्हणून ओळखले जाते. त्यांचा जन्म एकतीस ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तर रोजी गुजरात राज्यात झाला. त्यांचे पूर्ण नाव सरदार वल्लभभाई झवेरभाई पटेल होते. त्यांच्या आईचे नाव लडबा देवी होते. पटेल हे भारताचे पहिले गृहमंत्री आणि पहिले पंतप्रधान होते. स्वातंत्र्यानंतर भारताला संघर्ष करण्यात त्यांनी सर्वात महत्त्वाची भूमिका बजावली. पटेल यांचे वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी पंधरा डिसेंबर एकोणीसशे पन्नास रोजी निधन झाले. त्यांच्या स्मरणार्थ statue of unity नावाचा जगातील सर्वात उंच पुतळा उभारण्यात आला आहे.
जेव्हा मी तिकीट काउंटरमधून आतमध्ये एंट्री केली आणि आम्ही पुढे आलो तेव्हा आमच्या पुढे एवढं मोठं स्मारक, बापरे बापरे, Sardar Vallabhbhai Patel तुम्हाला सलाम. आम्ही अख्खा दिवस बाईक राईड प्रवास केला, सगळं आम्ही दोघेही विसरून गेलो. आम्ही दोघेही एवढे आनंदी झालो की आमचा आनंद गगनात मावेनासा झाला. सरदारांच्या पायथ्याशी मी सध्या उभा आहे. अजूनपर्यंत मला वर जायचं आहे, पण माझ्या कॅमेऱ्यामध्ये त्यांचा चेहरासुद्धा मला दिसत नव्हता. किती क्षण मी तिथे उभा राहिलो आणि मी त्यांना बघतच होतो. बघता बघता मी त्यांना पुन्हा सलामी दिली. यांचं एक वैशिष्ट्य आहे, जेव्हा यांचं बांधकाम झालं, रिश्टर स्केल्स सहा पॉईंट पाच, किती भूकंप आला काय झालं तरी यांना काय होणार नाही असं इंजिनियरने घडवून दिलं आहे. आणि एक दुसरं, या स्टॅच्यूला सहा हजार पाचशे असे पित्तल आणि तांब्याचे तुकडे जोडलेले आहेत आणि हा स्टॅच्यू तयार केलेला आहे. सध्या आपण आता स्टॅच्यूच्या खाली म्हणजे बेसमेंटमध्ये आहोत. या स्टॅच्यूच्या खाली अख्खा म्युझियम बनवून ठेवला आहे, कारण जे नागरिक येथे बघण्यासाठी येतात त्यांना याची माहिती मिळावी म्हणून. आणि हा समोर दिसतो हा Sardar Vallabhbhai Patel यांचा चेहरा आहे, कारण जो बाहेर चेहरा आहे तो चेहरा कॅमेऱ्यामध्ये सुद्धा आपण बघू शकत नाही, म्हणून हा येथे याचा चेहरा आहे. हा चेहरा आपण बघू शकतो. आणि त्यांची प्रतिमा ही पाठीमागे आहे, जी बाहेर बेसमधून वरती उभी आहे ती प्रतिमा इथे आहे.
Vallabhbhai Patel यांनी भारताचं एकीकरण कसं केलं आणि त्यांनी काय केलं भारत देशासाठी, त्याची पूर्ण माहिती या म्युझियममध्ये आपल्याला बघायला किंवा वाचायला भेटेल. हे खालचा आता बेसमेंट आहे, सध्या आपण जिथे उभे आहोत, आणि ही पूर्ण लिफ्ट आहे. लिफ्टमधून आपल्याला जायचं आहे विभिन्न गॅलरीपर्यंत, म्हणजे त्यांच्या चेस्टपर्यंत. तिथून नर्मदा नदीचा पूर्ण व्ह्यू दिसतो. आता आपल्याला या लिफ्टद्वारे एकशे पस्तीस मीटर एवढं उंच वर जायचं आहे आणि आपण आता पोचलो आहोत एकशे पस्तीस मीटर एवढे उंच सरदारांच्या चेस्टपर्यंत. तुम्ही पाहू शकता चेस्टचा स्पेस किती मोठा आहे. मला वाटत नाही की मी एवढ्या उंचावर आणि सरदारांच्या चेस्टपर्यंत पोचलेलो आहोत. इथून नर्मदा नदीचा पूर्ण व्ह्यू दिसतो. एक तुम्हाला दिसत असेल, असं वाटत नाही की आपण स्टॅच्यूच्या आतमध्ये आहोत. खरोखर माझ्या आयुष्यातला हा पहिला अनुभव असेल की आम्ही दोघेही एवढ्या उंचावर पोचलो. मग आता आपण भेटूया तिसऱ्या ब्लॉगमध्ये. तिसरा ब्लॉग असेल जंगल सफारी.